पाण्यासाठी महिलांची ग्रामपंचायत कार्यालयावर धडक. गावात पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाल्यानं सर्व कामधंदे सोडून महिलांना पाण्यासाठी वनवन भटकंती करण्याची वेळ आली आहे. गावातील पाणी टंचाई दूर करावी, गावात पिण्याच्या पाण्याची किमान सुविधा निर्माण करावी, यासाठी जिल्ह्यातील देऊळगाव घुबे गावातील संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढत आपला रोष व्यक्त केला. त्याचबरोबर गावात पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. पाणी समस्या निकाली न निघाल्यास बेमुदत उपोषण करण्यात येईल, असा इशाराही संतप्त महिलांनी दिलाय. देऊळगाव घुबे गावात भीषण पाणी टंचाई असल्यानं महिलांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. भर उन्हात 1 ते 2 किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणावं लागतंय. ग्रामपंचायतनं पिण्याच्या पाण्याचं कोणतंही नियोजन केले नसल्याचा आरोप गावकरी करत आहेत.
मी लक्ष्मी अंबादास जंजा, राहणार देऊळगाव घुबे, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. माझ्या गावात एक महिन्यापासून नळाला पाणी नाही आहे, तर यावर काहीतरी पर्याय करावा, नाहीतर आम्ही सर्व गावातील महिलांनी इथं ग्रामपंचायतमध्ये उपोषण घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर यावर तात्पर्याने निर्णय घेण्यात यावा.
आणि लोक वसुल्या कसे देतील? पाणीच नाही लोकायला. लोक असे भटकून राहिले आणि उन्हाळा दिवस एक एक किलोमीटरहून पाणी आणून राहिले. याला वेळोवेळी सांगून बी हे लक्षात घेत नाही. तरी या ग्रामपंचायत जर 2 दिवसात पाणी नाही आलं तर या गावातल्या लोकांना उपोषण करायचं ठरवलं. या ग्रामपंचायतीला टाळा लावायचा बंद या ग्रामपंचायत गावकरी लोकांनी ठरवलं. या लवकरात लवकर हे निर्णय घेण्यात यावा, नाही तर ग्रामपंचायतीला कुलूप लावण्यात येईल.
ग्रामपंचायतला एक महिन्यापासून पाणी नाही. कधी कधी ते 8 दिवसाला पाणी सोडते, कधी 15 सोडते, कधी महिना महिना लागतो. नियोजन अजिबात नाही. आणि आता पाण्यासाठी लोक डायरेक्ट शेतातून पाणी आणून राहिले. इथं बोरलाही कोणाच्याच पाणी नाही. एक एक किलोमीटरवरून लोक पाणी आणून राहिले.
एवढं पाणी सुविधा असताना
पाण्याची सगळी सुविधा असताना
याच्यावर निष्काळजी आहे.
याच्यावर निष्काळजी या लोकांची.